या सभागृहाचं नुकतंच लोकार्पण सोहळा आपले उखळाई आश्रमाचे मठाधिपती योगीराज बापू यांच्या हस्ते आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, युवासेना जिल्हा प्रमुख, सर्व आमचे मंचावरील पदाधिकारी, सर्व सरपंच मंडळी बाहेर गावून आलेली, या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, खर तर या HADGAON आणि हिमायतनगर विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये एकूण पुनर्वसित गावाची 18ची संख्या आहे. जवळजवळ 18 गावापैकी सर्वच गावला मी जिल्हा प्रमुख होतो आणि महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असतेवेळेस मी काही या तालुक्यातल्या विकासाचे कामं घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो. त्याच्यामध्ये आदरणीय तत्कालीन खासदार, आताचे नामदार, हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील यांचं सुद्धा सहकार्य लाभलं. यांच्या आणि आमच्या दोघांच्या सहकार्यातून आम्ही काही प्रोजेक्ट या विधानसभा क्षेत्रातले या महाराष्ट्र राज्याचे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही विकास कामाची एक बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये या HADGAON आणि हिमायतनगर मतदारसंघातले 18 गावं पुनर्वसित आहेत. बऱ्याच गावला आम्ही सभागृह घेतले, त्याच्यामध्ये तुम्हाला नाव सुद्धा सांगता येतील. परंतु काही ठिकाणी सभागृह घेतले आणि काही ठिकाणी 50% सिमेंट रस्ता केला. आता कामारीला केला, त्याच्यानंतर तुमच्या आंदेगाव पूर्व, आंदेगाव पश्चिम, पवना, अशा अनेक गावला, पुनर्वसित गावला, गुरफळी, काही गावला वंचित पूर्ण तिथं सिमेंट रस्ते झाले नाही, त्याच्यामुळे सिमेंट रस्ते घेतले, पण काही गावला सभागृह घेतले. मला म्हणजे दुसऱ्यांनी टाकलेल्या कामाचं सहकार्य करायचं नाही, घ्यायचं नाही. आपल्या गावात सुद्धा तत्कालीन आमदार यांनी सिमेंट रस्त्यासाठी टाकले, परंतु मी ज्यावेळेस या गावामध्ये आलो होतो, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब आपल्या गावाला या पुलाच्या भूमिपूजनासाठी आले होते. त्यावेळेसच त्यांना इथं लोकांनी विनंती केली होती. सुदर्शनराव आढाव असो, आमचे पंजाबरावजी असो, पोलीस पाटील, ही सगळी मंडळी इथं मला जागा सुद्धा दाखवली साफसूफ केलेली. कवाने मामा सुद्धा होते आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की हा नाला चाललेला आहे, इथं काहीतरी एखादं सभागृह झालं पाहिजे. परंतु याच्यापेक्षा डबल सुद्धा झाला असतं, पण आता जागा अपुरी पडायली, त्याला विलाज नाही. तुमच्या इथं जेवढी जागा भेटली तेवढी आपण बांधकाम करण्याचा प्रयत्न केला. परंतु तुम्हाला सांगतो, हे जे स्ट्रक्चर आहे तुम्ही या क्लिअर कट बघा, 4 मजले जरी केले, हे जरी आता भविष्यात आणखी सुद्धा पैसे आम्ही देणारच आहे, पण भविष्यात तिसरा सुद्धा मजला वराडासाठी किंवा रूम, तरी या इमारतीचा पाया तसा आहे की याच्यावर 4 मजले सुद्धा आपण उभारू शकतो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात जर आम्हाला पुनर्वसन गावासाठी जर पैसा मिळाला तर निश्चितच इथं आणखी याच्यावर सुद्धा आपण मजला चढू, काळजी करू नका. आणि आताच विवेक देशमुख जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की आपल्याला 5-25 हजार रुपये तरी पेंडॉलसाठी खर्च येते, मंडपासाठी खर्च येते. आता बापूच्या हस्ते उद्घाटन झालं, दत्ताबापूचे शिष्य आज योगीराज बापू यांच्या हाताने उद्घाटन झालं. दत्ताबापूंना आणि आपल्यासाठी सुद्धा तिथं 2 मंगल कार्यालय करून दिले, परंतु आज बापू इथं आहेत, योगीराज बापू कधीही कुणाकडून जेवढे दिले तेवढे, असं काही नाही की बाबा यांच्याकडून 50,000 आले पाहिजे, 1 लाख रुपये आले पाहिजे. देसो भला नाही देसो भला, काहीतरी मन आहे अशी बापू. त्याच्याप्रमाणे गोरगरिबासाठी आपले दोन्ही सभागृह लोकांसाठी आहेत. तसंच हे आज उंचेगावला ब्रिज झाल्यामुळे, इथं पूल झाल्यामुळं इकडची सुद्धा मंडळी इथं लग्न येऊन करू शकता. आपण सुद्धा एक काहीतरी हे वास्तू आज ही मला माहित आहे, हे ग्रामपंचायतच्या आता आपण त्यांना हँडवर्क करणार आहे, परंतु इथं देखभाल करायला सुद्धा, झाडझूड करायला, लग्न करायचे आणि झाडायचंच नाही, मग फुकट म्हणलं की किंमत राहत नाही. तुम्ही थोडासा चार्ज लावा, एक झाडझूड करण्यापुरता तरी. इथं रेग्युलर 2 कर्मचारी राहिले पाहिजे झाडझूड करायला, साफसूफ करायला. त्याचा कमीत कमी इथला आता लाईटचं काम राहिलेलं आहे, फॅन राहिलेले आहेत, ते 8 दिवसात बसून देतील. परंतु आम्ही घाई एवढ्यासाठी केली, या 3 दिवसात 4 दिवसामध्ये माझा अंदाज आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीची आचारसंहिता उद्या तारीख डिक्लेअर होणार आहे या 4 दिवसात. आणि मग आम्ही एवढी वास्तू बांधून काही उपयोग होणार नाही. टाकाला गेल्यावर काय म्हणतात, हा भांड लवकवायचं नाही, ते तर थोडस त्याचं बेनिफिट केलंच पाहिजे, म्हणून हे लवकर कार्यक्रम घेतला. आणि मला अशा सूचना मिळाल्या की या 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम म्हणजे तात्काळ हे केला. नाही तर लाईट फिटिंग हे ते बरेचसे इथले कामं राहिलेले आहेत, फॅन राहिलेले आहेत. तरी सुद्धा ठीक आहे पंजाबरावजी, 1000 ठेवा, 500 ठेवा, 2000 ठेवा, पण कमीत कमी पत्रावळ्या किंवा हे जे घाण आपण लग्न झाल्यावर होते ते निघाय एवढा चार्ज ठेवलाच पाहिजे. फुकट म्हणलं की किंमत राहत नाही, मी परत परत सांगायलो. आज उच्च पातळी बंधारा इथं किती महत्वाचं, शेंबाळ पिंपरी पासून कवठा तांड्यापर्यंत सगळी नदी 20 फूट पाणी राहणार आहे पूर्णला पूर्ण. त्याच्याही पेक्षा तुम्हाला आवर्जून इथं सांगू इच्छितो, काही मागण्या आमच्याकडे आल्या. आता सुदर्शन पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हायटेक पब्लिक स्कूलवर 1000 विद्यार्थी जमले, ज्या ऍपची किंमत लाख रुपये आहे, 50,000 आहे, 25,000 आहे, तुम्ही जेवढी धरली तेवढी. आम्हाला खूप किमतीमध्ये आम्ही ती तयार केली, परंतु 5वी पासूनच्या 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यासाठी मोफत पहिला शैक्षणिक क्रॅच कार्ड आहे आमचे. आता जे 5वीच्या वरचे 10वी पर्यंतचे विद्यार्थी आहेत, आपल्या जरी गावचे कोणी असेल तर हायटेकला पाठवा, आम्ही मोफत त्याला कार्ड द्यायलो. आणि ते क्रॅच कार्ड म्हणजे पहिले कसं पैसे टाकायचे होते मोबाईल मध्ये, कार्डाला असं फोडलं की त्याच्यावर नंबर आहे खाली आणि ते नंबर आपल्या मोबाईल मध्ये टाकायचा, स्कॅन करायचं आणि 5वी पासून 10वी पर्यंतचे कोटा इथं जाऊन आकाश इन्स्टिट्यूट, ॲलन इन्स्टिट्यूट यांच्याकडून आम्ही मटेरियल जमा केलं आणि ते मटेरियलचं पूर्ण क्लासेस सुद्धा लावायची गरज नाही विद्यार्थ्याला. आज आपण नांदेडला गेलं तर 50,000 लाख रुपये क्लासेससाठी आहेत, ते आम्ही मोफत क्रॅच कार्ड 5वीचे 10,000 कार्ड आणले. आम्हाला 18,000 या HADGAON आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये 18,000 कार्ड लागणार आहेत. 18,000 पाचवी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी.